संगीत सूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम संथ गतीनं सुरू आहे. काम सुरू होऊन पंधरा महिन्यांचा कालावधी लोटला तरी काम पुढं सरकत नसल्यानं Kolhapur आतील रंगकर्मी आक्रमक झाले आहेत. महापालिका अधिकारी, लोकप्रतिनिधींचंही त्याकडे दुर्लक्ष झाल्याचा आरोप रंगकर्मींनी केलाय. त्यामुळं अपूर्ण असलेल्या नाट्यगृहाच्या मंचावर बुधवारपासून नाट्यप्रयोग सादर करून महापालिकेचा निषेध केला जाणार आहे. केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीचं काम पंधरा महिन्यांपूर्वी सुरू झालं. पहिल्या आणि दुसऱ्या टप्प्याचं काम सध्या सुरू आहे. पहिल्या टप्प्याचं काम पूर्ण होणं अपेक्षित होतं, पण तेही अजून अपूर्ण आहे. तर दुसऱ्या टप्प्याचं काम अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. महापालिकेचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकाऱ्यांचं या कामाकडे दुर्लक्ष होतंय. त्यामुळे रंगकर्मींमधून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. दोन महिन्यांपूर्वी झालेल्या बैठकीत नाट्यगृहाचं काम वेळेत पूर्ण करून देण्याचं आश्वासन महापालिका अधिकारी, कन्सल्टंट आणि ठेकेदार कंपनीनं दिलं होतं. त्याचबरोबर कामाच्या प्रगतीचा दर आठवड्याला रंगकर्मींसमवेत आढावा घेण्याचं आश्वासन अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिलं होतं. पण त्यानंतरही कामाची गती वाढलेली नाही. कामावर देखरेख करायला महापालिकेचा एक अभियंता तिथं असणं गरजेचं आहे, पण तेही तिकडं फिरकत नाहीत. अत्यंत संथ गतीनं काम सुरू असल्यामुळं काम कधी पूर्ण होईल याची शाश्वती नाही. त्यामुळे संतप्त झालेल्या रंगकर्मींनी आज केशवराव भोसले नाट्यगृहात बैठक घेऊन आपल्या भावना व्यक्त केल्या.
प्रशासन, कॉन्ट्रॅक्टर, जिल्हाधिकारी कार्यालय यांचं पूर्णपणे आणि लोकप्रतिनिधी या सगळ्यांचं या नाट्यगृहाच्या बाबतीत अतिशय दुर्लक्ष झालेलं आहे. आणि या सगळ्यांच्यासाठी म्हणून उद्या म्हणजे उद्या मराठी रंगभूमी परिषद, जागतिक रंगभूमी दिन आहे आणि त्यानिमित्तानं उद्यापासून आम्ही ज्या परिस्थितीत आत्ता नाट्यगृह आहे तुम्ही आत्ता बघताय, या नाट्यगृहाच्या या स्टेजवर आम्ही आमचे कार्यक्रम चालू करतोय. आणि हे सलग जोपर्यंत या कामाच्या पूर्ततेचं योग्य ते ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं आमचे कार्यक्रम दररोज दोन तास करणार आहोत.
केशवराव भोसले नाट्यगृहाच्या पुनर्बांधणीत होत असलेल्या विलंबाच्या निषेधार्थ बुधवारपासून दररोज विविध नाट्यप्रयोग सादर करून रंगकर्मी महापालिकेचा निषेध करतील असा इशारा ज्येष्ठ रंगकर्मी आनंद काळे यांनी दिला.
लास्ट टाईम पण जेव्हा सगळ्यांची मिळून एकत्रित मिटिंग झालेली होती त्यावेळेला कलेक्टर साहेब होते, कमिशनर मॅडम होत्या, सगळे अधिकारी होते, इथले कॉन्ट्रॅक्टर, आर्किटेक्ट जे ज्यांच्याकडे काम दिलेलं आहे ते होते, सगळे रंगकर्मी होते. त्यांच्यासमोर कलेक्टर साहेबांनी हे आश्वासन दिलेलं होतं की उद्याची पाच तारीख जागतिक रंगभूमी दिन जो आहे त्या दिवशीपर्यंत किमान काम कंप्लीट झालेलं असेल आणि इथे आपण छोटासा काही ना एक परफॉर्मन्स करूया असं आश्वासन कलेक्टर साहेबांनी दिलेलं होतं. त्याच्यासाठी म्हणून आम्ही पाच तारीख उद्याची सिलेक्ट केलेली आहे की ती जी कमिटमेंट त्यांनी दिलेली आहे ती पूर्ण झालेली नाही आहे.
दरम्यान रंगकर्मी आंदोलनाची दखल अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी घेतली. नाट्यगृहाचं काम वेगानं पूर्ण करण्यासाठी प्रशासन प्रयत्नशील असून ठेकेदार कंपनी, सल्लागार यांना त्याबाबतचे आदेश दिल्याचं अडसूळ यांनी सांगितलं.
मागील काही दिवसामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय प्रशासक महोदया, आमच्याकडून सुद्धा बांधकाम विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्याकडून दर शनिवारी याचा आढावा घेऊन बांधकामाच्या प्रोग्रेसबाबत संबंधितांना सूचना देऊन तिथल्या अडचणी दूर करण्यासंदर्भात प्रयत्न केला जात आहे आणि पुढील काही कालावधीमध्ये लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल अशा दृष्टिकोनातून प्रशासनाचं नियोजन चालू आहे.
यावेळी रोहन घोरपडे, किरणसिंह चव्हाण, सुनील घोरपडे, मनोज जोशी, महेश सोनुले, मंजिरी देवन्नावर, दिनेश माळी यांच्यासह रंगकर्मी उपस्थित होते.